नमस्कार, V A J academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लेखा व कोषागार विभागाची छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागाची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर एकूण जागा किती आहेत, पात्रता काय आहे, सविस्तर फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आत्तापर्यंत पुणे प्रशासकीय विभागाची लेखा व कोषागारची जाहिरात आलेली आहे, नागपूर प्रशासकीय विभागाची लेखा व कोषागार विभागाची जाहिरात आलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगरची जाहिरात काल रात्री ही प्रसिद्ध झालेली आहे. आता उर्वरित कोणकोणत्या बाकी आहेत तर कोकण प्रशासकीय विभाग, नाशिक प्रशासकीय विभाग आणि अमरावती प्रशासकीय विभाग, म्हणजे या तीन प्रशासकीय विभागाच्या अजून जाहिराती येणं बाकी आहे. तर सध्या तरी आपण या छत्रपती संभाजीनगर विभागाच्या जाहिरातीची माहिती पाहूयात. आणि अजून एक बऱ्याच मुलांचा प्रश्न आहे की सर, एकापेक्षा जास्त प्रशासकीय विभागामध्ये आम्हाला अर्ज करता येईल का? तर करता येईल. अजून एक मुलांना म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्रशासकीय विभागांमध्ये सुद्धा अर्ज करू शकता. आणि काही मुलांचा प्रश्न आहे की परीक्षा सर्व प्रशासकीय विभागांची एकच होईल का वेगवेगळी होईल? तर ज्या अर्थे जाहिराती वेगवेगळ्या येत आहेत त्या अर्थे परीक्षासुद्धा वेगवेगळ्या व्हायला पाहिजेत असा एक अंदाज आहे. शेवटी ते एकच डिपार्टमेंट आहे, काही होऊ शकतं, ते काय निर्णय घेतील ते नंतर आपल्याला कळेलच. पण माझा अंदाज तरी सध्या असा आहे की जाहिराती जर वेगवेगळ्या प्रशासकीय विभागाच्या सेपरेट सेपरेट येत असतील तर परीक्षासुद्धा वेगवेगळ्याच त्यांनी घ्यायला पाहिजे. चला तर मग आता आपण जाहिरातीची माहिती पाहूयात. त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आदिवासी विभागाचं ई बुक विकत घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि आदिवासी विभाग ई बुक विकत घ्या. यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक ई बुकसुद्धा दिलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग जाहिरात महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाचे सेवाप्रवेश नियम विविध करण्यात आलेले आहेत. आता हे बाकीचं काही मी तुम्हाला सांगत नाही. पहा, पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल आणि वेतन आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, म्हणजे साधारणतः पहिलं वेतनच अठ्ठावन्न हजार ते एकोणसाठ हजारच्या दरम्यान जाईल आणि एकूण पदे आहेत बेचाळीस. आता त्याच्या खाली पहा, ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार आहे? तर ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजल्यापासून आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री बारापर्यंत आणि परीक्षेचा दिनांक व कालावधी या वेबसाईटवर तुम्हाला अधिकृतपणे नंतर कळून जाईल. आता त्यामध्ये पहा, कॅटेगरीनुसार जागा किती आहे ते पहा. तर अनुसूचित जाती या म्हणजे अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरीला ज्या जागा आहेत ना, आता त्यांनी विभागून दिले पहा या ठिकाणी. चला मी तुम्हाला मोजूनच दाखवतो. तर अनुसूचित जातीसाठी पहा दोन आणि दोन चार आणि एक पाच आणि सहा जागा आहेत. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी म्हणजे एस टी कॅटेगरीसाठी एक दोन तीन तीन जागा आहेत. त्याच्यानंतर विमुक्त जाती असाठी एकच जागा आहे. विमुक्त जाती बसाठी सुद्धा एकच जागा आहे. त्याच्यानंतर भट म्हणजे भटक्या जमाती बसाठी एक जागा आहे. भटक्या जमाती कसाठी सुद्धा एक जागा आहे आणि त्या महिलांसाठीच आहेत पहा, अ ब क म्हणजे. त्याच्यानंतर भटक्या जमाती डसाठी एक जागा आहे जी सर्वसाधारण म्हणजे जिथं कोणी अर्ज करू एक दोन तीन जागा आहेत. एक मिनिट, भटक्या जमाती डसाठी एकच जागा त्यांनी दिलेली आहे सर्वसाधारण. इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओ बी सीसाठी तीन आणि तीन सहा सात आठ नऊ जागा आहेत. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्गासाठी एकच जागा आहे जी की माजी सैनिकला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यूसाठी दोन एक तीन चार पाच जागा आहेत पहा. त्याच्यानंतर सामाजिक व शैक्षणिक आरक्षणासाठी एक दोन तीन चार पाच जागा आहेत. अराखीव म्हणजे ओपनसाठी तीन आणि दोन पाच आणि सहा सात आठ जागा त्यांनी दिलेल्या आहेत. आता त्याच्या खाली पहा इतर काही माहिती आहे ती आपण पाहूयात. जी परीक्षा फी आहे ना ती कनिष्ठ लेखापालसाठी खुला प्रवर्ग एक हजार रुपये आहे, राखीव प्रवर्ग नऊशे रुपये आहे. आता शैक्षणिक पात्रता काय ती पहा. तर संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता चालेल. म्हणजे कोणतीही पदवी असली तरी तुम्ही अर्ज करू शकता, पण त्यासोबत एक सर्टिफिकेट पण पाहिजे. तांत्रिक अर्हता कोणती आहे तर ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान तीन शब्द तीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. म्हणजे काय तर एकतर मराठीचं टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट पाहिजे किंवा इंग्रजीचं टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट पाहिजे. म्हणजे दोन्हीपैकी कोणतं तरी एक सर्टिफिकेट पाहिजे. म्हणजे पदवी प्लस मराठी किंवा इंग्लिशचं टायपिंगचं सर्टिफिकेट ही पात्रता असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला समाज कल्याण विभागाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि समाज कल्याण विभाग ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.